राज्य सरकारनं छगन भुजबळ यांचा राजीनामा स्वीकारू नये अशी मी विनंती करणार आहे सरकारने राजीनामा स्वीकारला तर राज्यातील सगळा ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे छगन भुजबळ करत असलेलं काम अगदी योग्य आहे त्यांच्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर देणं माझ्यासाठी आवश्यक आहे माझ्या समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना राजीनामा सादर करून आपली भूमिका मांडायला सुरुवात केली आहे आपली भूमिका मांडताना त्यांनी किंवा आम्ही कधीच मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला नाही आमच्या ओबीसी समाजाच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं सरसकट कुणबी प्रमाणपत्र व ओबीसीमधून आरक्षण देऊ नये ही आमची मागणी आहे छगन भुजबळ कधीच मराठा समाजाच्या विरोधात बोललेले नाहीत तरीही कोणीतरी एक व्यक्ती त्यांच्यावर खालच्या स्तरावर चुकीचे आरोप करत असेल तर त्याला उत्तर देणं प्रत्येक नागरिकाचं काम आहे तेच कर्तव्य छगन भुजबळ आहेत म्हणून त्यांचा राजीनामा राज्य सरकारने स्वीकारू नये आपल्या माध्यमातून माझं सरकारला एकच निवेदन आहे की भुजबळ साहेब कुठलेही चुकीचं काम करत नाही आहे या राज्यातल्या साठ टक्के ओबीसीच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचं काम करत आहे जेव्हा आंदोलनकर्त्यांकडे वारंवार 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 भुजबळ साहेबांवर वा टीका होत होती तेव्हा त्या टीकेला उत्तर देणं हे मला आवश्यक आहे आणि माझ्या सम समाजाचं हितरक्षण करणं माझं कर्तव्य आहे ही, ही भूमिका त्यांना निभायची होती म्हणून त्यांनी सरकारला राजीनामा सादर केला असेल आणि तो राजीनामा सादर करून आपली भूमिका मांडायला सुरुवात केली परंतु ही भूमिका मांडत असताना त्यांनी कधीही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला नाही वारंवार वारंवार ते सुद्धा आणि आम्हीसुद्धा एकच म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालाच पाहिजे परंतु आमचा हा परंतु शब्द महत्त्वाचा आहे की आम्हा ओबीसीला जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळतं त्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता कामा नये आणि सरसकट प्रमाणपत्र प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येऊ नये ही भूमिका मांडून जर आम्ही आमच्या या साठ टक्के असलेल्या ओबीसी समाजाचं हितरक्षण करत असेल संविधानिक अधिकाराचं रक्षण करत असेल तर त्याच्यामध्ये वावगं काय ते कधी मराठा समाजाच्या विरोधात बोलले नाही आणि म्हणून त्यांच्यावरती जर कोणी एक व्यक्ती वारंवार वारंवार वार वार खालच्या दर्जाच्या भाषेमध्ये बोलत असेल वेगवेगळ्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती विविध व्यक्तींकडून लावल्या जात असेल तर त्याला प्रतिउत्तर देणं या देशातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य ते पार पाडत आहे म्हणून त्यांचा राजीनामा सरकारने स्वीकारू नये हेच निवेदन मी आपल्यामार्फत करीन आणि जर तशा प्रकारची वेळ आली आणि या भुजबळ साहेबांचा राजीनामा सरकारने स्वीकारला तर या राज्यातील प्रत्येक ओबीसी आजही आहे आणि उद्यासुद्धा भुजबळ साहेबांच्या पा पाठीशी सक्षमपणे उभा राहील आणि त्यांचा बचाव कर सर भुजबळ साहेबांचा राजीनामा सोबतच जर म्हटलं आहे की त्यांचं काम करू नये किंवा मराठा समाजाच्या लोकांची सेवा करू नये भावनेच्या आधारे ते, भावने ते बोलले तसं बोलायला नको होतं पण ते बोलत असताना कुठल्या उद्देशातून त्यांनी म्हटलं याच्याकडे आपण लोक बघत नाही एका नावी समाजावरती मराठा समाजाने बहिष्कार टाकला त्याला खालच्या अपमानास्पद वागणूक त्या व्यक्तीला दिली मग माझ्या समाजातल्या एखाद्या व्यक्तीवर जर अशा प्रकारची वागणूक दुसऱ्या समाजाकडनं होत असेल तर त्या व्यक्तीच्या पाठीमागे जर आम्ही भक्कमपणे उभं राहून त्याचं हितरक्षण कर वावगं काय त्याच्यामध्ये आणि हे करत असताना त्यांना कुठंतरी प्रतिउत्तर देण्याकरता समाजाने ही भूमिका मांडलं मांडणं नको मांडायला पाहिजे होतं पण ते मान त्याच्यात म्हणून निघून गेलं त्याच्यात कुठल्याही प्रकारचं वावगं आणि गैर नाही आणि म्हणून कोणी त्याचा वाईट विचार करू नये चुकीचा अर्थ काढू नये